Welcome to my YouTube channel. मी आहे पूनम. तर आज दिवसभरात आम्ही काय काय करणार आहे तुम्ही बघणारच आहात. तर आज सकाळपासून सुट्टी आहे, दोघांचे डबे नाही आहे, एवढी सगळी भांडी घासून झालेली आहे बघू शकता. आणि आरवनी
सकाळी 6 वाजता उठून स्कूलमधून आलो झेंडावंदन करून.
झेंडावंदन करून आला. आणि ही बघा एवढी आरव आता पुसत घेतलं आहे. आणि ह्यांची सुट्टी म्हणजे हे बघा फुल रिलॅक्स, म्हणजे काही मदत करणार नाही आज त्यांचं. ते आता माझ्या सुट्टीचा दिवस आहे ना, मी काहीच नाही मदत करणार आहे, मी आज आराम करणार. मग काय आता आपले कामं आहेत ते आपल्याला करायलाच लागणार आहे. सगळं आज घरभर पसार आहे, कारण साफसफाई काढली आहे, कारण पूर्ण आहे ना सगळीकडे कपाटामध्ये ना बारीक बारीक कॉक्रोचेस झाले. ते आज सगळी भांडी पहिला घासून घेतली आहे, म्हणून आज सगळीकडे पसारा पसाराच झाला आहे. आत्ताच आंघोळ वगैरे केली, कपडे झाले आणि मग आता देवपूजा करते. तर आज दिवसभरात आम्ही काय काय करणार आहे ते तुम्ही बघणारच आहात. पूर्ण कपाट सगळी रिकामं केलेत आणि सगळे घासून घेतलेत. आता सगळे तिन्ही ड्रॉवरची सगळी भांडी घासून घेतले. एवढे बारीक बारीक कॉक्रोच कुठून येतात काय कळतच नाही आहे. सगळे आता पेस्ट कंट्रोल करायचाच बाकी राहिला आहे, तरी आता कापूर सगळीकडे टाकला आहे. तर बघू फायनली सगळं लावून झालेलं आहे. आरव आणि त्यांची कृपा, सगळं सामान लावलं, सगळं किचन पण सगळं आटपून घेतलं आहे. आता राहिलं आहे, आता जेवण करून घेते. जेवण झालं की जेवू आणि मग थोडासा आराम करू. बाकी सगळं आटपलं आहे. हॉलमधला पण सगळा पसारा आवरून झालेला आहे, बघू शकता. सगळी भांडी वगैरे ह्या दोघांनी पुसून दिली, म्हणून माझं एक काम पटापट झालं आहे. आता जेवण करून घेते. बेडरूम पण आवरून घेतलेलं आहे. दिवसभर काही शूट नाही करता आलं, थोडंसं कामात बिझीच होती नंतरला. तर आता जन्माष्टमीचं करायचं आहे, कृष्णाची आंघोळ. आरव करतोय, रांगोळी काढतोय आरव. मला काढायची आहे तर म्हटलं काढ, आणि हे बसले तिथे. आत्ता सगळी कामं पण आटपून घेतले, किचन बिचन सगळं वाइंडअप झालेलं आहे. आणि आत्ता बाप्पाची आंघोळ करायची आहे, देवपूजा करायची आहे. म्हणजे कृष्णाचा आंघोळ घालतो आणि आम्ही नैवेद्य वगैरे दाखवतो बस. आणि बासुरीची ती सगळी तयारी केलेली आहे आणि आता आम्ही करतोय.
केशवाय नमः, गोविंदाय नमः, वासुदेवाय नमः.
हो हो, जातो जातो.
आणि तू पहिल्या हातात पाणी घे आणि पाणी पी. ती तसं नाही, चमच्याने, एक चमचा डाव्या हातात चमचा घे.
नाही नाही, चमच्यानेच, डाव्या हाताने घे.
हा, आणि काकडी घे खाली.
हा, आता घे. आता तू 3 वेळा पी
पी पी तीन
काय
पी पी.
वेळा.
बच्चा
केशवाय नमः,
यस,
हा, बाप्पा बाप्पा.
गोविंदाय नमः, वासुदेवाय नमः. ती ताटली दे पुन्हा त्याला हात धुवायला.
इकडं ब्लॉग चालू आहे.
थांब एक मिनिट, थांब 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 थांब, काय करू?
इकडे घे समोर घे. हा, गरम पाणी कोमट पाणी केलंय का?
हा कोमट कोमट केलं.
हा, आता कृष्णावर घाल कोमट पाणी 3 वेळा.
राईट हँड नाही टाकायचा.
तो कोमट पाणी घे.
हा पूर्ण कोमटच केलं तांब्यावर.
तो केलेस का? हा, मग टाक 3 वेळा टाक.
हा 3 वेळा.
3 वेळा.
ये रे तू, आपण बसूया बाजूला.
पंचामृत केलेस का दही? दूध आहे.
दही सगळं वेगवेगळं आहे. आता दही टाक पहिला, दही दही 3 वेळा.
बाप्पा दादा बस.
पुन्हा तिथं बस ना.
हा तू तिथं टाक.
दही टाक.
एवढं
पंचामृत एकच करायचं ना.
दादा काय करते? बाप्पा करते बघ.
दूध टाक.
हा झाला दही. आता तो किती फळफळ बघ. हा
सगळ्या वाटीतला टाक किंचित.
तो बोलते मला यावर्षी करायची आहे.
करू दे, चांगली गोष्ट आहे,
मग त्याला बोल
हा तू मला बोलते मला करायचं. मग बोलले ते गेल्या वर्षी तू केलीस नाही, यावर्षी मला करायची.
चांगली गोष्ट आहे. मोठा झाला,
आता मध घे.
मोठा झाल्यापेक्षा म्हणजे त्याला पण समजेल
दादा काय
आवड आहे देवा.
ना की बाबा काय करायला लागतं काय नाही करायला लागत.
जरा जवळ घाल. काय करते दादा? बाप्पा करते बघ दादा. ए शोन्या
आता अजून हे दूध टाक.
माऊली माऊली ना.
आता कोमट पाणी परत झाला ना सगळं टाकून पंचामृताचा.
हो झालं.
हा, मग आता कोमट पाणी टाक.
दुसरा घे नाही सर चमचा, पुन्हा मग ते कोमट पाणी गेलं ना.
कोमट पाण्यात आणि हे कर, 3 वेळा टाक आणि स्वच्छ धु देवा.
स्वच्छ धुवा बाप्पाला. हो बाप्पा बापले बाप्पा बघ.
एक हात कसा टेकलास तो?
हातात घे देव, देव हातात घे. हा, आणि चोळ
हा सोळा आता. हा
त्याच्यात धु. हा, तुळशीत पाणी टाकायचं ना.
हा तुळशीतले बाप्पा करते ना दादा.
जन्माला आला कृष्ण आता.
आता तो मम्माने फडका दिलाय ना,
त्याने पुस, बस आता पुस.
बस.
हे बाप्पा कोण करते ती पण हा त्याच्यात ठेवायला.
आता पुन्हा दुसरी ताटली घेतलीस ना? हा, त्यात थोडेसे 4 दाणे तांदळाचे टाक खाली आणि त्याच्यात तो कृष्ण बसव.
हा
ए
हा कृष्ण बघा, हा बघा, एक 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 वस्तू काढते.
ह्याला पण पाणी शिंपडायला सांगू, कारण का माहितीये.
दुसरी हो, मग बाजूला ठेवून पूजा कर.
हा
पाणी शिंपड तिच्यावर पण आणि थोडासा दूध टाक.
हा
थोडाच टाक, हा चमच्याने टाक, चालेल.
चमच्याने टाक.
आता दूध टाक त्याच्यावर.
बाबू काय बघतो तू? इकडे येतो गणपती बाप्पाचा विसर्जन केलंय.
गणपती बाप्पा काढला नाही काठी.
आता पुन्हा पाणी घाल.
ए
ए इकडे इकडे आई
ओय दादा पूजा करते बघा सांगते.
त्याने घे बासरी
आता बांध त्याला देवाला.
दे.
बांधला असेल ते.
बासुरी ठेव.
आता सांगते.
करते आता.
कपडे लावू.
हा निरंजन लावू ना याच्यात पहिला.
दादा
निरंजन लावू दे त्याला. पण मग निरंजन लावलं तर त्याला पहिला हळदी कुंकू व्हायला सांगू ना. नको, निरंजन लावून देते मी.
बोट कुठला घेतात? हा हा घ्यायचा.
हा घ्यायचा.
हा सरळ
सेम तसं बासरीला पण कर.
पूजा करते.
आता काय करतो, फुल व्हा पहिला ह्याला.
कपडे घालतात ना देवाला.
हा आणि ह्याला कपडे घाल पहिला.
बासरीला
आणि बास. हा बाबा, हा काय अंग ये
दादाची हे बघ कशी
नाही, उलट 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 हे आहे ना असं घे.
बाबा व्हिडिओ घेते ना.
हे मला घेतलं त्याने. हे बघ, हे असं.
बस
आता हे असं
बस.
ठेव. हा, ते असं गळ्यात ते ठेव ना, मग गळ्यात घालते. हा घे घे, त्याला घालायचं. नीट घाल, नीट ठेव, नीट ठेव. हा सगळं आहे त्याच्यात. हा छान ना, नीट करते गळ्यात. हा
ते हे थोडं बघ नीट कर. माळ हा
हा काकी, हा ये ये, बस बस बस. आता त्याला हे हे करू दे, अगरबत्ती लावू दे.
अगरबत्तीला नाही, हे बी ठेव, फुलं बिलं वा, प्रसाद ठेव.
मग अगरबत्ती लावू दे.
हा नंतर
काय पाहिजे काय?
मग असं मग कसं
हां आणि हे ठेव. हा काय काय पाहिजे?
अगरबत्ती लाव आता.
प्रसाद काय पेढे मग थोडीशी पोळी आणि हे पोळी आणि गुळ ठेव जरासा.
हा हा पोळी आहे
ये इकडे इकडे
एवढा केला इथं.
घंटी वाजव.
बॅग नाही राहू दे.
दादाची बॅग बघ, दादाची बॅग बघ कशी आहे.
नमस्कार कर.
आपण बाप्पा करू.
हां, ती बासरीला बांधायची. हां, बासरीला बांध.
रात्री हळदी कुंकू लावलाय.
हो, लावला. गुंडाळ.
इथे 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 बाप्पा करते बघ दादा कसा. दादा काय करतो? बाप्पा करतो ना दादा? हा, तू पण करतो ना आता?
उचलल उचलल उचलल.
बाप्पालाच उचलू नाही तर. रितू कसा असतो? रितू कसा असतो?
चल मोरया कर रिदू.
दादाने काय नाही केलं.
हो, ती घट्ट व्हायला लागली.
ठेव तिथं आता. रिदू चला मोरया करा.
चले आपण नमस्कार. ते राहू दे.
ती राहू दे, एक्स्ट्रावाली आहे ती.
आता डोकं टेक.
चल
ह्या बाप्पा नमस्कार करायचा आपल्याला.
मोरया कर.
माऊलीला मोरया करूया ना. ये बघ, ये चल ये.
मस्त वाटतं ना ती पॅन्ट.
ये चल नमस्कार करू आपण. हा दादा
अरे काय बोलतेस की नाही, नुसतंच बघतोय.
आपण करू आता. दादाचं झालं का? आई, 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 बाप्पा सुखी ठेव.
चांगली बुद्धी दे, चांगला मार्क दे, प्रगती होऊ दे, अभ्यास होऊ दे.
अरे इकडं बघ.
जा आता नमस्कार.
चल आजीला नमस्कार करू दे. आजी आणि काकी थांबले.
तू पूजा करून घे.
ताट हो, ताट हो, ताट हो. हा मग.
तो आपण टाकला बापाला लागला.
नमस्कार करूया ना आपण. थांबता दादा आता झोपल. आई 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 आपण मोरया अशा पण करतो दादा. करतो ना तू? करशील? तू करशील? नको दादा नमस्कार करते.
चल तू कर आता रिदू.
चल आपण बसू. हा अशा ह्या काय
देवाकडे बघ.
हा सोड सोड सोड, तो बरोबर. हा वाजव घंटी. मोरया कर, मोरया कर, चल.
मोरया कर, मोरया कर. हा हा दादानी केला ना मग त्याला नको. Very good. हा काय घ्यायच्या ठेव दे बाई. हा अच्छा आपण ये बाप्पाला मोरया कर. डोकं टेका, डोकं टेका, डोकं टेक. थांब दे फुल दे त्याला, फुल वाहू. एक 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 हात बाप्पाला वाहू. ठेव बाप्पा सुखी ठेव. माझ्या दीदीला छान छान बुद्धी दे. हं? मोठा कर, म्हातारा कर.
मला उचला.
बस. हा मज्जा आली ग. हा चला आता, आता मला नमस्कार करू दे. हा बस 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 दादा चला. हा चला ठेव.
चल आता मी नमस्कार करते.
मोर्या कर तिथून, मोर्या कर.
मोर्या कर, डोकं टेक, डोकं टेक, डोकं टेक.
चल इकडे इकडे. हा
हा डोकं टेक. I I I ग, म्हातारा कर, मोठा कर, दादा सारखा हुशार हो. आबा आम, हा आम आहे बस.
ये इकडे आमकडे रितू.
कापूर नंतरला पेटवते.
मी कापून देतो.
नको, भीती वाटते हो कापराची.
अरे त्याला एक काम कर, एक फुल दे, फुल दे हातात.
हे घे.
फक्त जरा कचरा करायला एवढं. ए रितू इकडे, आपण फुलं ठेवतो.
मी कापून देतो.
हा दे दे दे, हा असा दे दे दे, माझ्याकडे दे, कुस्करून दे. हा दे, मी बाप्पाला ठेवते. हा दे, काढता येते तुला. हा दे दे, मी ठेवते.
रितू इकडे, हे बघ, मला कट, मला दे, मला दे, ये इकडे, मला दे.
दारात ना दारात टाकायला
त्याने बघितलंय कसं एवढा लक्षात बघा किती आहे.
दारात टाकाय, दारात कचरा टाकायचा.
ए
मला दे, मला दे. अरे.
कचरा नको करू आरव. ती पडेल तिकडे, इकडे बघ. हे तुमच्या दोघांच्या सेम ग्रे ग्रे पॅन्ट झाल्या. इकडे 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 रे तू.
हा हा हा
उचल तो, उचल आरव, उचल ते.
चल.
बाबू इकडे. ए.
नाही त्याला करायचं हौस आहे तर काय. तुम्हाला कचरा काढायला लागेल तर. मग आता रात्रीची नाही कचरा काढायचा, राहू दे सकाळी.
आता तुझ्या तर
कुंकू वाहते हळदी कुंकू. काय घे बाप्पाला वा.
आता हे करशील ना, व्हिडिओ करशील ना?
हो ये ये हा ये ये ये.
मला पकड.
तुझ्याकडे आला का तुझ्या?
हा चल यार, लवकर सांग ना मला.
आला आहे बाबा, बघ तिकडे आला.
ये इकडे. माझ्या मागे.
बस बस बस, मी घेते का व्हिडिओ.
हा चल, बाबांचा व्हिडिओ म्हणून करते.
तू पहिले नीट बस, पहिले ह्याला घ्या व्हिडिओ मध्ये.
हाय हाय हाय. रिदू आता बसलाय मोठ्या बाबांबरोबर पूजा करायला आणि हाऊस आहे त्याला पण, म्हणजे आजी आजोबांचे संस्कार, आई वडिलांचे संस्कार ते उपयोगाला येतात त्याला पण. पूजा बिजा, फुलांच्या पाकळ्या बघा किती लहान वयात तो करायला शिकलाय आणि बरोबर काढतोय आणि बाप्पाला बरोबर वाहतोय फुलं.
मोर्या कर आता. मोर्या कर बापाला, मोर्या मोर्या कर. हा बस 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 बस. मोर्या कर आता.
राईट हँड. हा टाक, हा टाक. हा झाला. ओके ओके, चला झाला.
बस आता चला चला, 12:30 वाजले.
मोरया कर, मोरया. हात जोड, हात जोड. मोरया, बाप्पा मोरया. चल आता नाही, आता आता मोकळं आहे. मी जास्त बघ. मी करते तसं कर. हे बघ, हे बघ असा, हे बघ तू असा, इकडं असा.
तू काय तू डोकं टेक.
तू टेक डोका, डोका टेक, डोका
पाऊस किती लागलाय ना?
डोका टेक, डोका, डोका टेक.
आया.
बाय.
खूप अशी मस्त अशी पूजा झालेली आहे, खूप मस्त वाटलं, मन पण प्रसन्न झालं. आणि बोलतात ना, देवाचं आपण केलं तर आपली मुलं करतात, हेच करण्याचा प्रयत्न करते. त्यालाही हळूहळू शिकवून ठेवते की बाबा ह्या गोष्टी आपल्या आहेत, रूढी परंपरा त्या तुला करायला लागतील. जर आपण पॅरेंट्स म्हणून जर आपण पालकांनी शिकवलं तरच मुलांना कळणार आहे की बाबा हे सण आपल्यात असतात, हे सण करायला पाहिजे, ह्या गोष्टी केल्या तर काय होतं काय नाही, ह्या आपण आईवडिलांनी शिकवायला पाहिजे. तेच करण्याचा एक छोटासा प्रयत्न आहे. म्हणून तो बोलला की आज मला पूजा करायची आहे. म्हटलं ठीक आहे चल तू पूजा कर म्हणून. आजचा व्हिडिओ मी आता इथेच एंड करत आहे. जर तुम्हाला आमचे व्हिडिओ आवडत असतील तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you.